हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी वैशाली, वैशाली पाटील ब्लॉग्समध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आजचा हा जो ब्लॉग आहे साडी शॉपिंग रिलेटेड ब्लॉग आहे. आता दिवाळी संपली, लगेच लग्न सराई सुरू झालेली आहे आणि लग्न सराईनिमित्त तुम्हाला पुण्यामध्ये होलसेलमध्ये स्वस्त मस्त काठपदर साड्या, डिझायनर साड्या, लहेंगा खरेदी करायचे असतील तर हा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आजच्या ब्लॉगमध्ये मी आपल्याला घेऊन आलेली आहे पुणे रविवार पेठ मार्केटमध्ये असलेल्या आरवी क्रिएशन या साड्यांच्या होलसेल शॉपमध्ये. हे जे शॉप आहे पुण्यातील रविवार पेठ कापडगंजमध्ये मनीष मार्केटच्या एक्झॅक्ट समोर हे शॉप आहे. अतिशय सुंदर असं कलेक्शन असणार आहे. पुढे व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, सो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्ते. आरवी क्रिएशन मध्ये सगळे नवीन व्हेरायटी आलेले आहे. मानपानांचे, देणे घेण्याचे, आपल्याला म्हणजे कोणाला गिफ्ट करायचे, गिफ्ट केले तरी म्हणजे वापरणार असे, म्हणजे साधे नाही, एकदम चांगलेतले व्हेरायटी आणि रेट एकदम रिजनेबल आणि होलसेलची रेट भेटणार तुम्हाला एकदम कमी रेटमध्ये. आणि हे बघा,
लग्न सराई स्पेशल कलेक्शन बघतोय आपण आरवी क्रिएशन रविवार पेठ पुणे या ठिकाणचं. ह्या देण्या घेण्यासाठी मानापणाच्या साड्या आहेत. काय रेंजमध्ये होतात?
एकदम होलसेल ही तुम्हाला 290 ला बसेल.
फक्त 290च्या रेंजमध्ये ही साडी आहे. मस्त कलेक्शन आहे. तर आपण पुढच्या व्हरायटी बघूया.
हो, आता हे बघा,
वाव, मस्त काठपदर मध्ये भरपूर कलेक्शन आहे.
छान आहे एकदम काठपदर, साऊथ इंडियन, अशी टिश्यू मध्ये, लाइनिंग मध्ये, ते पण नवीन आहे.
ओके, आणि प्रत्येक साडीमध्ये किती कलर येतात डिझाईन मध्ये?
सगळ्यामध्ये 8-8 10-10 कलरचा पूर्ण आहे ना चार्ट कलेक्शन येणार.
ओके.
त्याच्यामध्ये आहे ना एक एक डिझाईन मध्ये 15-15 कलर असतं. त्याचे एक डिझाईन चेंज झाली की परत त्याच्यात 12-15 असं सेटेड कलर असतं पूर्ण.
अच्छा. म्हणजे द्यायला घ्यायला लग्न बस्त्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे.
हो, म्हणजे एक व्हेरायटी मध्ये तुम्हाला 15-20 कलर आणि त्याच्यामध्ये ना 50, 60, 70, 80 जसे पीस पाहिजे ना त्याच्यामध्ये एकदम फ्रेश स्टॉक मध्ये सगळे व्हेरायटी भेटेल तुम्हाला.
पाहिजे तेवढ्या क्वांटिटी मध्ये मिळेल.
हो,
मस्त. हे तर एव्हरग्रीन साडी आहे साऊथ इंडियन मध्ये.
ही साऊथ इंडियन मध्ये
मस्त, छान. सो जबरदस्त कलेक्शन आहे लग्न सराई स्पेशल.
एकदम सुंदर आणि एकदम रिजनेबल क्वालिटी रेट.
ही काय रेंज मध्ये आहे आपल्याकडे?
ही 750 ला.
अच्छा, ह्याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे तशा व्हरायटी येतात.
ह्याच्यात 15 कलरचा चार्ट आहे पूर्ण.
ओके, मस्त.
ही एक बघा, हा पण सुंदर आहे
आणि एकदम नवीन आलेला स्टॉक आहे, तुम्ही बघा.
पूर्ण एकदम फ्रेश स्टॉक मध्ये तुम्हाला म्हणजे एक एक पॅटर्न मध्ये कमीत कमी 17-18 कलर, 15 कलर, 12 कलर असं पूर्ण सेट येणार.
हा.
त्याच्यामुळे तुम्हाला 25, 30, 50 जसे पाहिजे तसे भेटेल.
ओके.
हे बघा, ही साऊथचा पॅटर्न आहे, एकदम अनकॉमन डिझाईन.
हा, न्यू डिझाईन.
हे बघा,
डिझाईन बघा तुम्ही, कसल्या भारी भारी डिझाईन आहेत.
हे बघा,
अनलिमिटेड कलेक्शन आहे आणि हे सगळं देण्या घेण्यासाठीचं कलेक्शन आहे. आरवी क्रिएशन रविवार पेठ पुणे या ठिकाणी बघू शकता. अगदी सुंदर लाईट वेट साड्या आहेत. आत्ताच माल काढलेला आहे कार्टून मधून आणि तुमच्या पुढे डिस्प्ले होतोय. नवीन स्टॉक आलेला आहे.
ही बेंगलोर सिल्क
मस्त.
खूप सुंदर आहे. याच्यामध्ये पण 12 कलरचा चार्ट आहे पूर्ण.
ओके, काय रेंज मध्ये जाते ती?
ही 1050.
1050 ला. मस्त, एकदम वेलवेटी टेक्स्चर आहे, एकदम शायनी शायनी साडी आहे, मस्त.
प्युअर बेंगलोरचे 15-20 हजारचे साड्या असते ना, त्यांचे फर्स्ट कॉपी असतं, पण एकदम सुंदर, असे वाटत नाही म्हणजे 1000-1200 रुपयाची आहे. खूप सुंदर साडी आहे.
मस्तच, खरंच फार सुंदर व्हरायटी आहे. वाव, हे टिश्यू सिल्क.
ही बघा, ही कलकत्ता कॉटन.
मस्त कॉटन साडी हळदीला वगैरे फार छान दिसते, हळदी फंक्शनला वगैरे. अच्छा, याच्यामध्ये पण कॉम्बिनेशन वेगवेगळे तुम्हाला बघायला मिळतील.
म्हणजे हे आता एक एक व्हेरायटी तुम्हाला याच्यात कमीत कमी 8, 10, 15, 20 प्रत्येक पॅटर्न वाईज कलर असतं. सगळेमध्ये आहे ना भरपूर कलर डिझाईन्स भेटेल तुम्हाला.
ओके,
आणि रेट एकदम रिजनेबल आहे, क्वालिटी, रेट आणि सगळे व्हेरायटी मेंटेन केले तर मग कस्टमरची रिक्वायरमेंट अजून असतं जास्त.
राईट.
त्याच्यानंतर आपल्याला 2, 2.5, 3चे आपल्या घरचे माणसं त्यांच्यासाठी पण खूप व्हेरायटी ऑप्शन चांगले चांगले आहे. हे बघा, कलर डिझाईन्स भरपूर भेटेल.
अच्छा
पेस्टल कलर पाहिजे त्याच्यामध्ये पेस्टल भेटेल तेच पॅटर्न मध्ये.
अच्छा, हे बनारसी आहेत का?
हा, ते बनारसीमध्ये, हे मणिपुरी सिल्क आहे, ही डोला सिल्क मध्ये आहे.
मणिपुरी सिल्क. वाव.
ही मणिपुरीमध्ये पण हा एक डिझाईन खूप ट्रेंडिंग मध्ये चालतंय आता.
याच्यामध्ये किती कलर येतात मग?
ह्याच्यात 6 कलरचा चार्ट येणार पूर्ण.
डोला सिल्क, Manipuri silk.
Dola silk, Manipuri silk.
Wow,
ही टॉप डाईट मध्ये पण हे खूप सुंदर आहे. असे 2, 2.5, 1.5, 1.5 पासून असतं यांच्यातले.
इकडे टाका साड्या, इकडे टाका.
हे बघा, हे बघा, हे प्लेन आणि फक्त बॉर्डर असतं.
वाव, हे फार सुंदर आहे.
हे पण सुंदर साडी आहे.
प्लेन साडी आणि बॉर्डर.
ही आपल्याला एक नवीन चालते लोटस बॉर्डर मध्ये, हे पण खूप फार ट्रेंडिंग मध्ये असतो.
ओके, ऑल ओव्हर बुट्ट्या.
ऑल ओव्हर पूर्ण साडीला बुट्टी येणार.
काय रेंज मध्ये आहेत मग ह्या साड्या आता?
हे 2.5 पर्यंत आहे.
2.5 पर्यंत.
ही टिश्यू सिल्क मध्ये, त्याच्यात पण भरपूर व्हेरायटी असते.
ओके, 2500च्या रेंज मधल्या साड्या बघतोय आपण, मीडियम रेंज मध्ये.
हे बघा, ही 2, 2.5, 3 साऊथ इंडियन साड्या.
कोणाला घरच्यांसाठी पाहिजे तर बेस्ट ऑप्शन आहे.
ही 2150 ला.
अच्छा, 2150 साऊथ इंडियन.
ही कांजीवरम सिल्क, ही धर्मावरम पैठणी.
मस्त. वाव, इसमें भी कलर आएगा ना?
बहुत सारे इसमें 8-8 कलर का पूरा चार्ट आता है. रेगुलर भी कलर आते हैं और उसमें फैंसी कलर भी सब मिल जाते हैं.
अच्छा.
ये फ्लोरोसेंट, ही पण छान. ही एक डबल बुटी मध्ये बेंगलोर सिल्कचा पॅटर्न आहे, नवीन आहे.
अच्छा.
त्याच्यामध्ये आता ही खूप ट्रेंडिंग मध्ये डबल बुटी, 3 बुटी त्याच्यामध्ये येतं. ही साऊथ
वाव, मस्त. हे नाही ना फुगणार वगैरे नाही ना साडी?
नाही नाही, एकदम हे ताई, ही बघा, एकदम चोपून चापून बसते आणि एकदम प्युअर सिल्क असतो हा. हा सेमी म्हणजे हे आहे ना 5-6 रिटेल मध्ये रेट असते त्यांची, 2.5-3 ची रेट मध्ये तुम्हाला ही भेटेल.
अच्छा. ओके, होलसेल प्राइस मध्ये आपण हे कलेक्शन.
एकदम होलसेलची प्राइस मध्ये भेटेल. ही प्युअर मसराईज सिल्कचा टिश्यू कापड असतो ना तोच.
खूपच छान. फुगणार वगैरे नाही साड्या.
हे नाही, एकदम चोपून चापून बसतं, एकदम सुंदर आणि रेट पण एकदम रिजनेबल असतं ते.
ही टिश्यूचा हा पण सुंदर आहे. हे गोल्डन मध्ये पण येतो, सिल्वर मध्ये पण येतो आणि त्याच्यात आहे ना 3-4 कलर चार्ट येणार अजून.
ओके, हा थोडासा वेगळा कलर आहे, पीच कलर टाईप आहे.
हा पीच कलर. ही एक बघा, हा पण सुंदर आहे. हा फक्त 2.5 पर्यंत.
2500 रुपयामध्ये एवढी सुंदर साडी आहे.
हो.
4-5 हजारला मार्केटमध्ये मिळते.
हा,
तुम्हाला ही साडी आरवी क्रिएशन, रविवार पेठ, पुणे या ठिकाणी फक्त 2500ला मिळणार आहे. कसलं सुंदर कलेक्शन आहे बघू शकताय साऊथ इंडियन साड्यांचं.
ही 2150 ला.
2150, सुपर्ब कलेक्शन फक्त आणि फक्त.
हा, खूप सुंदर साडी आहे. याच्यामध्ये 6 कलर आहे. पेस्टल पाहिजे तर पेस्टल येईल, डार्क पाहिजे तर डार्क येईल.
आणि बॅक साईड पण बघू शकता, कुठेही धागे ओपन वगैरे नाहीयेत, पूर्ण पॅक धागे आहेत.
हो, एकदम असं सुंदर. नाही नाही, खूप सुंदर आहे. आणि याच्यात आहे ना असं प्लेन ब्लाऊज पीस येतं, त्याच्यात तुम्ही आहे ना आरी वर्कचा ब्लाऊज केला तर अजून ते भारी वाटत. हे बघा, खूप सुंदर आहे.
भारी वाटणार, बरोबर आहे, मस्त.
आणि रेट पण एकदम आहे ना रिजनेबल रेट आहे. आणि हे आहे ना होलसेलचा प्राइस आहे. ही रिटेल मध्ये याच्यात आहे ना 2,500, 2,200, 2,500चा फरक पडतो.
ओके.
ही पण बघा, ही पण सुंदर आहे. ही एक आता पॅटर्न आलेला आहे रजवाडीमध्ये. राजस्थानचे राजघराण्याचे लोक असते, उदयपूर, जयपूर तिथे असते 8-8, 10-10 हजारचे प्युअरचे साड्या असते. आणि हे आपण आता सेमी मध्ये त्याच्यातले पण आणले, ही प्युअर सिल्क मध्ये.
बजेटमध्ये घेऊन आलात.
हा, ही 3-4 ची रेंज मध्ये येणार.
ओके, वाव, फारच सुंदर आहे.
खूप सुंदर साडी,
3-4 हजार मध्ये असली सुंदर साडी तुम्हाला मिळणार आहे आरवी क्रिएशन, रविवार पेठ, पुणे या ठिकाणी. मस्त रॉयल साड्या आहेत.
डिझाईन्स बघा, खूप सुंदर.
हो,
आणि याच्यात आहे ना भरपूर डिझाईन असते. हे फक्त आता सॅम्पल साठी दाखवत.
सॅम्पल आहे.
याच्यात 15-15, 20-20 डिझाईनचे असतं आणि त्याच्यामध्ये 4-5 कलरचा चार्ट असतो.
सगळं अनकॉमन कलेक्शन आहे तुमच्याकडे. मस्त बघा हे. वाव, मोती कलरला असं बॉटल ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन आणि वरती अशा सुंदर फिगर दिलेले आहेत.
ही पण एक मोती कलर मध्ये असते, खूप सुंदर. ही एक,
मस्त. ह्याला फॅन्सी टचअप आहे, मस्त फॅन्सी याला एम्ब्रॉयडरी केलेली आहे काठाला.
हा, ही आता प्युअर बनारसी मध्ये असतो ना, ते वेल बुट्टी आता कॉमन झाली, त्याच्यामुळे आहे ना अजून आहे ना ही फॅन्सी डिझाईन आणली. त्याच्यामध्ये आहे ना 5-6 डिझाईन आलेले आहे, खूप सुंदर सुंदर. याच्यामध्ये 6, 7, 8 असं पॅटर्न वाईज कलर असतं, पण खूप सुंदर कलर असतं.
अच्छा. फारच सुंदर, मस्त आणि सॉफ्ट आहे एकदम.
एकदम प्युअर प्युअर सिल्क आहे ते.
काय बनारसी साड्या काय स्टार्टिंग आहेत?
हा, बनारसीचा ते मणिपुरी पॅटर्न असतो ना, बनारसी जाळ जाळ, ते आता कॉमन झालं, त्याच्यामुळे हे यातून नवीन डिझाईन आणलं. त्याच्यामध्ये आहे ना ही एक डिझाईन आहे, अजून 5-6 डिझाईन आहे याच्यामध्ये, म्हणजे तेच फॅब्रिक मध्ये नवीन घेऊन आलेलं आता.
ओके
हे बघा, ही आपल्याला ही डोला सिल्क 7-8 हजारची साडी असते ना, त्याच्यातली ही आता कमी मध्ये आणले 1850 ला.
ओके, फक्त 1850 रुपये. क्या बात आहे, फारच सुंदर. तुम्हाला रेट देखील सांगतोय, चॅलेंजिंग रेट मध्ये तुम्हाला आरवी क्रिएशन मध्ये साड्या खरेदी करता येणार आहेत.
हे बघा, खूप सुंदर साडी.
मस्त. हो, आणि बघू शकताय कलर कसले भारी आहेत, फॅन्सी कलर आहे, ट्रेडिशनल कलर.
हे बघा,
वाव, हे जाळ डिझाईन मध्ये.
ही जाळ बनारसी मध्ये जाळ डिझाईन असते ना, त्याच्यातली खूप सुंदर.
आणि याला असं वर्क पण केलेलं आहे काठाला, मस्त.
हे बघा, असा पदर
पदर पण असा भरगच्च वर्क केलेला तुम्हाला याच्यामध्ये बघायला मिळेल. सुंदर सुंदर व्हरायटी, सुंदर सुंदर पॅटर्न आपल्याला अगदी स्वस्तामध्ये होलसेलमध्ये कुठे पाहायला मिळणार आहे तर आरवी क्रिएशन, रविवारपेठ, पुणे या ठिकाणी. बँगलोर सिल्क.
डबल बुट्टीमध्ये आणि सिंगल बुट्टीमध्ये दोन्ही प्रकारचे व्हेरायटी आहेत ते. ह्याच्यात कॉन्ट्रास्ट पाहिजे तर कॉन्ट्रास्ट भेटेल, सेल्फ पाहिजे तर सेल्फ भेटेल.
आणि बुट्ट्यांमध्ये पण व्हॅरिएशन दिलेलं आहे.
हो, बुट्टेमध्ये पण म्हणजे अनकॉमन बुट्टी आणल्या तर वेगळी बुट्टा बुट्टी छोटे ते कॉमन झाले, त्याच्यामुळे हे बघा, हे नवीन बुट्टी आलेली आहे ते.
हो,
ही तुम्हाला 2150 ला बसल.
फक्त 2150 ला हे.
हा, ही 350.
हे 4-5 हजारला मिळतात मार्केटमध्ये, मात्र आपल्याला 2150 रुपयाला आरवी क्रिएशन मध्ये बघायला मिळणार आहे. हे बघा कसलं भारी भारी कलेक्शन, भारी भारी कलर, सेल्फ मध्ये कॉन्ट्रास्ट मध्ये बघायला मिळणार आहे. सुंदर व्हरायटी आहे, मस्त, सबसे हटके कलेक्शन.
त्याच्यानंतर हे एक नवीन आलेला पॅटर्न आहे, त्याच्यात ना दुपट्टा असतो.
अच्छा, खूप ट्रेंड आहे याचं सध्या, मिळत नाहीत मार्केटमध्ये या साड्या.
साडी हा आता ही ट्रेंडिंग मध्ये आहे. ही साडीचा दुपट्टा असतो आणि ही साडी
साडी कटली बनारसी,
ही साऊथचा पॅटर्न आहे,
South Indian sari with dupatta.
दुपट्टा हे बघा
वाव, मस्तच. आणि ऑल ओव्हर याच्यावर असं सोरस्की डायमंडचं वर्क केलेलं आहे. सुंदर असा हा पॅटर्न आहे.
पूर्ण. आणि ह्याच्यात हा दुपट्टा असतो.
अच्छा,
ह्याच्यामध्ये पण भरपूर व्हेरायटी भेटेल आपल्याला. असं साडीचा मेन दुपट्टाचा लुक असतो.
हो,
आता आपण प्युअरची व्हेरायटी बघते, त्याच्यामध्ये पण तुम्हाला आहे ना भरपूर व्हेरायटी कलर कलेक्शन भेटेल. ही
काय रेंज पर्यंत आहे आपल्याकडे प्युअर मध्ये?
प्युअर मध्ये 6-7 पासून 20, 25, 30, 35, 40 पर्यंत वेगवेगळी व्हेरायटी भेटेल तुम्हाला. ही प्युअर कलांजली पैठणी, ही प्युअर, ही नारायणपेठ पैठणी,
ओके. वाव, मस्त.
ही महाराणी पैठणी,
काय रेंज मध्ये आहेत मग आता ह्या?
ही 10.5 ला,
सुंदर.
ही लाइनिंग मध्ये
पैठण्यांचे सगळे पॅटर्न आहेत.
भरपूर प्रकार आहे. त्याचं सेल्फ पाहिजे तर सेल्फ, कॉन्ट्रास्ट पाहिजे तर कॉन्ट्रास्ट.
खूपच सुंदर पैठणी.
ही धर्मावरम सिल्क,
मस्त.
ही pure Kanjeevaram silk, pure Narayanpeth Paithani, pure lotus Paithani. ही बघा प्युअर माहेश्वरी.
अच्छा, माहेश्वरी साडी.
हो, प्युअर माहेश्वरी.
काय माहेश्वरीचं कलेक्शन स्टार्ट होतं आपल्याकडे?
याच्यात 7-8 पासून 20, 25, 30 पर्यंत भेटेल.
वाव, प्युअर माहेश्वरी सिल्क साड्या, खूप सुंदर व्हरायटी आहे आणि याच्यामध्ये कलर डिझाईन भरपूर आहे.
भरपूर कलर डिझाईन्स येणार. ही प्युअर धर्मावरम सिल्क,
वाव.
ही प्युअर सॉफ्ट सिल्क,
आणि याच्यात किती किती कलर मिळतील मग?
सगळेमध्ये 7-8 कलर भेटेल.
ओके, आणि वेगवेगळ्या रेंज आहेत ना सगळ्यांच्या?
सगळ्यांची वेगवेगळी रेंज आहे. प्युअरची सगळी व्हेरायटी बघायला भेटेल तुम्हाला एकच ठिकाणामध्ये.
रेट वगैरे माहिती करून घ्यायचं असेल तर शॉपला व्हिजिट करा. प्रत्येकाचे रेट सांगणं पॉसिबल नाहीये, कारण व्हरायटी जरी सारख्या दिसत असल्या तर रेट तुम्हाला 2000 रुपये पासून 40,000 पर्यंतच्या व्हरायटी बघायला मिळणार आहेत एकाच व्हरायटीमध्ये.
ही प्युअर टिश्यू,
हे सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे पॅटर्न.
ही प्युअर टिश्यू.
हम्म, हम्म, हम्म. खूपच छान, मस्त. वाव, एक से बढ़कर एक कलेक्शन. प्युअरचं कलेक्शन लगेच लक्षात येतं. आणि तुम्हाला काय रेंजमध्ये जातात मग ह्या?
प्युअरचं एकदम. ही 10-12 पर्यंत.
ओके, 10 ते 12 हजारच्या रेंजमध्ये आणि मार्केटमध्ये 16-16 हजार रुपयाला ह्या साड्या विकल्या जातात. अगदी ब्रायडल कलेक्शन आहे हे सगळं.
ही प्युअर माहेश्वरी.
प्युअर माहेश्वरी सॉफ्ट मध्ये सुंदर माहेश्वरी साड्यांचं ही सुंदर कलेक्शन आपल्याला या ठिकाणी बघायला मिळणार आहे.
सॉफ्ट.
ऑल टाइप्स या ठिकाणी आहे.
सगळे भेटल, सेल्फ कॉन्ट्रास्ट दोन्ही.
हम्म हम्म
कोणाला सेल्फ आवडते, कोणाला कॉन्ट्रास्ट आवडतं, त्याच्यामुळे आम्ही आहे ना सगळे व्हेरायटीज विजिट करतो.
हम्म हम्म. ओके.
ही कुट्टू सिल्क एक साऊथचा नवीन पॅटर्न आलेला आहे.
हम्म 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 हम्म.
तो पॅटर्न, याच्यामध्ये पण 15 कलर आहे.
अच्छा.
एकदम सॉफ्ट असतं आणि ही प्युअर आहे एकदम. ह्याच्यातला सेमी पाहिजे तर 3-4 पर्यंत भेटल.
अच्छा.
ही प्युअर मध्ये ही 10-11 पर्यंत आहे.
हे कितीचे? 10 ते 11 हजारची आहे आणि कुट्टू सिल्क तुम्ही बघू शकता, एकदम लाईट वेट साडी आहे.
ही रजवाडी, प्युअर रजवाडी.
हा, वा, मस्त हँडवर्क आहे.
पूर्ण हँडवर्कचं काम असतो, प्युअर जयपुरी.
हम्म हम्म हम्म. पदराला पण हँडवर्क आहे.
पूर्ण गोंडे वगैरे सगळे रेडी केलेले आहे त्याच्यात.
हम्म हम्म हम्म.
ही प्युअर मसराई सिल्क.
मसराईज.
हा.
वाव, फॅन्सी आहे मस्त साडी, एकदम लाईट वेट.
हा, ही टिश्यू मध्ये तुम्हाला आरी वर्कचा ब्लाऊज भेटेल.
हम्म हम्म हम्म.
ही प्लेन मध्ये येणार.
ओके, हे काय रेटचे जातात साड्या अशा?
हे 6-7 पर्यंत येणार प्युअर मध्ये.
ओके, टिश्यू सिल्क साडी with aari work blouse, फार सुंदर व्हरायटी आहे.
हा, ह्याच्यात आहे ना ही डिझाईन्स येणार, ती प्लेन येणार पूर्ण.
ओके.
आणि आरी वर्क एकदम चांगला केलेला, असं मशीनीवर नाही, हाताने हँडवर्क केलेला आहे पूर्ण. खूप सुंदर आहे बघा.
हा, आणि हेवी आहे, वर्क हेवी आहे आणि ब्रॉड हे.
हे एकदम असं प्युअर मध्ये.
आणि याच्यामध्ये पण टिश्यू मध्ये पण डिझाईन व्हेरिएशन आहे.
याच्यामध्ये पण कलर ऑप्शन भेटेल, याच्यामध्ये पण डिझाईन्स, कलर, अजून भरपूर व्हरायटी बघायला भेटेल.
ओके.
ही साऊथ मध्ये जे दुल्हन वगैरे घालतं ना तसं टाईपचा लुक आहे पूर्ण, एकदम ग्लास.
ग्लासी लुक आहे एकदम.
पेस्टल कलर पण आहे, डार्क लाईट सगळे कलर भेटेल तुम्हाला याच्यामध्ये.
हा हा, हो, एकदम सेलिब्रिटी स्टाईल हे कलेक्शन आहे.
हा, पूर्ण एकदम बॉलिवूड स्टाईलचं असतं ना, फेस्टिवलला जे येते ना कलेक्शन, तसं टाईपचं पूर्ण.
पीच कलर, हो. फॅन्सी प्लस ट्रेडिशन याच्यामध्ये कॉम्बिनेशन आहे. विविंग आहे पूर्ण, सुंदर असे कार्ड दिलेले आहेत फॅन्सी.
हा प्युअर मसराईज तुम्हाला पहिले दाखवला ना, त्याच्यातला ही एक डिझाईन, ही पण सुंदर आहे. याच्यामध्ये भरपूर डिझाईन भेटेल.
फारच सुंदर क्लासिक डिझाईन आहेत, सगळं क्लासिक कॉम्बिनेशन.
हे पूर्ण एकदम बॉलिवूड स्टाईल येतं खूप, एकदम VIP कलेक्शन.
VIP collection म्हणता येईल आपणाला. ज्यांना जास्ती झंकी पंकी नकोय तर त्यांच्यासाठीच हे सोबर कलेक्शन आहे. वाव, हे काथा वर्क आहे का?
हा,
मस्त.
So VIP collection, office wear collection, तुम्हाला सगळं टाईपचं कलेक्शन RV क्रिएशनमध्ये बघायला मिळणार आहे. एकदा आलात तुम्ही तर तुम्हाला या ठिकाणी भरपूर आणखी कलेक्शन बघायला मिळेल.
त्याच्यानंतर आपल्याला नऊवारीचा जे कलेक्शन असतो ना, त्याच्यामध्ये बनारसीमध्ये आता नऊवारी अवेलेबल केली आम्ही.
अच्छा, हा, सध्या नवरी खूप वापरतात फेऱ्यांना वगैरे नऊवारी साड्या, तर ते पण कलेक्शन आपल्याला यांच्याकडे बघायला मिळणार आहे. Superb collection.
ही नऊवारी.
नऊवारी पैठणी आहे ना ही? हे कलर.
हे काष्टा शिवून घेते ना त्यांच्यासाठी ही नऊवारी पैठणी आहे. याच्यात लोटस बॉर्डर पण भेटल, त्याच्यात धर्मावरम बॉर्डर पण भेटल. सगळे व्हेरायटी नऊवारीचे पण भरपूर व्हेरायटी आपल्याकडे. पहिले आहे ना नऊवारी फक्त आहे ना ते सहावारीमध्ये येतं बनारसी, आता आम्ही आहे ना ही नऊवारीमध्ये पण विजिट केले.
मस्त. हा हा, सहसा मिळत नाहीत नऊवारी अशा साड्या.
खूप सुंदर. याच्यामध्ये 7-8 कलर ऑप्शन. पेस्टल पाहिजे तर पेस्टल कलर भेटेल, डार्क पाहिजे तर डार्क कलर भेटेल.
हम्म, हम्म, हम्म. मस्त.
याच्यात सेल्फ पण भेटेल, कॉन्ट्रास्ट पण भेटेल. एक कॉटनची प्रत्येक कलरचे कलेक्शन व्हेरायटी वेगवेगळे आणलं.
ओके, कॉटन साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत आपण.
कॉटनची व्हेरायटी
बघू शकताय, मस्त कॉटन साड्या आहेत. काय स्टार्टिंग रेंजमध्ये जातात?
हे 800, 900, 1000 पासून 1200, 1500, 2000 वेगवेगळे.
ऑफिस वेअर साठी एकदम बेस्ट कलेक्शन आहे. कॉटन मध्ये बघू शकता, एकदम डिसेंट अशी साडी आहे.
ही पटोला कॉटन,
अच्छा.
पटोला कॉटनची व्हेरायटी.
हम्म, हम्म, हम्म.
ही बँगलोर कॉटन,
ओके, सुंदर. हम्म, हम्म, हम्म.
ही गडवाल कॉटन,
ओके, सगळ्या टाईपच्या आहेत कॉटन साड्या.
भरपूर. इरकल कॉटन,
हम्म, हम्म, हम्म. वाव, मस्त. इरकल मध्ये पण कॉटनच्या साड्या.
ही बनारस कॉटन
हम्म, हम्म, हम्म. काय रेंजमध्ये जाते बनारस?
1150.
फक्त? वाव, 1150च्या रेंजमध्ये तुम्ही बघू शकताय, सुंदर व्हरायटी आहे.
ही टिश्यू कॉटन,
हम्म, हम्म, हम्म. ऑफिस वेअर साठी तुम्हाला कॉटन साड्या पाहिजे असतील तर ही कलकत्ता कॉटन, वाव, खूपच डिसेंट आहे.
कलकत्ता कॉटन.
एकदम ऑफिस वेअर कॉर्पोरेट लुक देणारी ही साडी आहे आणि एकदम लाईट वेट.
याच्यात 7-8 कलर.
अच्छा, होम वॉश करू शकतो या साड्या आपण?
हो हो, रेग्युलर रफ अँड टफ कशी वापरा.
हम्म, हम्म. हम्म.
ही माहेश्वरी कॉटन, माहेश्वरी सिल्क मध्ये पण असतो, कॉटन मध्ये पण असतो.
अच्छा. हम्म, हम्म.
ऑर्गेन्झा सारखा कपडा येते ना तो नाही आहे, हा एकदम सुती कॉटन.
अच्छा, काय रेंजमध्ये जाते ही?
ही 1500ची आहे.
फक्त 1500च्या रेंजमध्ये. कसली भारी साडी आहे, तुम्ही बघू शकताय. छोट्या मोठ्या फंक्शनमध्ये पण वापरू शकतो आणि आपण ऑफिसला पण वेअर करू शकतो. हम्म, हम्म, हम्म.
ही वारली प्रिंट, राजस्थानी डिझाईन.
वार वाव, मस्त, फारच सुंदर कॉटन मध्ये.
कॉटन मध्ये डार्क शेड मध्ये पण भरपूर व्हेरायटी भेटेल.
हम्म, हम्म, हम्म. काठपदर स्टाईल, मस्त जरीचं विविंग आहे.
Silk cotton,
हम्म, हम्म, हम्म.
मस्त.
कॉटन मध्ये नवरीला येल्लो घ्यायची तर येल्लो मध्ये पण भरपूर व्हेरायटी. ही प्लेन कॉटन.
Wow, super.
ही साऊथ कॉटन, छोटी बॉर्डर येते आणि पूर्ण साडीला बुटीमध्ये आणि हा पदर असा येतो. Plain blouse piece.
याच्यात कलर ऑप्शन असेल ना?
ह्याच्यात 6 कलर आहे. Checks cotton.
हे पण खूप चालतात साड्या, मस्त.
इरकल मध्ये.
हायेस्ट काय रेट आहे आपल्याकडे कॉटन मध्ये?
कॉटन मध्ये हायेस्ट 4, 5, 6 जशी पाहिजे. प्युअर मध्ये पण वेगळे व्हेरायटी भेटेल आणि सेमी मध्ये वेगळे व्हेरायटी भेटेल.
ओके.
हे बनारसी चालू, ही साऊथ इंडियन चालू.
अच्छा.
ही कथान बनारसी.
सगळ्या प्रकारचे शालू आहे.
भरपूर व्हेरायटी चालू.
ओके, काय स्टार्टिंग मध्ये जाते मग शालू आपल्याकडे?
हे 4-5 पासून 8, 10, 15, 20, 30.
जसं घेईल तसं, जशी क्वालिटी घ्याल तसे तुम्हाला नवरीचे शालू या ठिकाणी मिळणार आहे.
आणि याच्यात सगळे कलर अवेलेबल, लाईट, डार्क.
वाव, नवरीच्या शालूचं अप्रतिम कलेक्शन आहे. सगळ्या न्यू न्यू डिझाईन आहेत, न्यू न्यू व्हरायटी आहेत. लग्न सराई निमित्त यांच्याकडे भरपूर कलेक्शन आलेलं आहे. आरवी क्रिएशन, रविवार पेठ, पुणे या ठिकाणी मनीष मार्केटच्या एक्झॅक्ट समोर दुकान आहे. हा थोडासा फॅन्सी शालू आहे, बघू शकताय. डिझाईन व्हेरिएशन, कलर व्हेरिएशन तुम्हाला याच्यामध्ये भरपूर बघायला मिळेल.
ही एक नवीन कतान सिल्क चालू.
कतान सिल्क शालू, हे पूर्ण डायमंड वर्क आहे वरती आणि वर्क असूनही एकदम लाईट वेट आहे. अच्छा, वाव, ग्रीन कलर, मस्त, सुंदर. काय हायेस्ट रेट आहे शालूचे आपल्याकडे?
20, 25, 30 जशी पाहिजे तशी.
जसं घेईल तसं.
आपल्याला बजेट सोबत सगळ्याला व्हेरायटी भेटेल. चालू मध्ये तुम्हाला 3-4 पासून जशी पाहिजे तशी रेंज अवेलेबल आहे. आता साड्या बघितले होते, आता आपण लेहंगे बघतोय. हे सायडर लेहंगे आहे.
मस्त. काय स्टार्टिंग रेंज आहे?
ही 2000 पासून स्टार्ट असते. 2 ते 3, 4, 5 ची रेंज सायडर मध्ये असतं.
वाव, मस्त.
Each colour.
Colour भारी आहे एकदम.
ये अभी एक नया चल रहा है ग्लेटन वर्क में, पूरा बॉलीवुड स्टाइल आएगा इसका.
वाव, फ्लेअर बहुत है इसका.
साइडर में. इसमें 17 कलर है.
किती कळ्यांचा आहे?
ही भरपूर 16-17 कलर आहे त्याच्यात.
ओके.
याच्यामध्ये पेस्टल कलर पाहिजे तर पेस्टल कलर भेटल, डार्क शेड पाहिजे तर डार्क शेड भेटल.
ओके, प्रत्येकात कलर कॉम्बिनेशन आहे.
भरपूर कलर कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन सगळे भेटल.
वाव, मस्त, खूप सुंदर. विथ दुपट्टा ना?
हा, with dupatta, with blouse piece.
हा काय रेंज आहे?
हा 2550चा.
फक्त 2550 रुपये मध्ये तुम्ही इथे बघू शकता, एकदम हेवी.
घागरा उलट आम्ही शिवून देतो, फक्त आहे ना ब्लाऊज पीस कस्टमरला रेडी करायचे.
ओके.
घागरा आम्ही त्यांच्या मापचा पूर्ण रेडी करून देतो इथं. त्याच्यात आहे ना असा दुपट्टा येणार, हा कॉन्ट्रास्ट बेबी पीच कलर मध्ये.
ओके.
आणि हा ब्लाऊज पीस येणार.
ब्लाऊज पीस हेवी आहे, ब्लाऊज पण छान.
हा.
हा दुपट्टा.
हा दुपट्टा.
हे कसं सेमी स्टिच असतात ना?
ही सेमी स्टिच आहे.
आणि तुम्ही स्टिच तुम्ही करून देणार?
हा, आम्ही करून. हे बघा, सेमी स्टिच घागरे असतं, आम्ही आहे ना घागरा शिवून देतो, फक्त ब्लाऊज पीस तुम्हाला रेडी करायचे.
ओके, हे सगळे सेमी स्टिच आहे.
हा.
ओके, फार सुंदर. आणि स्टिचिंगचे काही एक्स्ट्रा चार्ज वगैरे नाही ना?
नाही, ते फ्री मध्ये.
हा पण फार सुंदर आहे, कलर पण छान आहे. कुठल्याही पार्टीमध्ये, फंक्शनमध्ये फार सुंदर दिसेल. हा ब्रायडलसाठी पण छान आहे आणि सायडरसाठी पण छान आहे, पार्टीवेअर सुंदर सुंदर.
ही ग्लेट अँड दिल्ली वर्कचा पॅटर्न असतो पूर्ण.
हा हा
पूरा दिल्ली वर्क आएगा इसमें.
अच्छा, दिल्ली वर्कचा लेहंगा.
फैब्रिक ऑर्गेंजा कपड़ा आता है ये, नीचे वो दिखा है वो नेट वाला आएगा, एक रॉ सिल्क कपड़ा आता है, वो भी आएगा. साइडर बघितले होते. हे बघा, हे ब्रायडल मध्ये कमी पासून स्टार्टिंग रेंज दाखवते तुम्हाला. हे पूर्ण ब्रायडलचा जे लुक असतो आणि त्याच्यातला पूर्ण ह्याच्यात 4-5 हजार पासून स्टार्ट असतं आणि 7, 8, 10 ची रेंज मध्ये दाखवतात. ब्रायडल.
ब्रायडल वेल्वेट मध्ये.
हा.
वाव, मस्त. किती कळ्यांचा आहे?
ही पूर्ण 17-18 कळी असतं त्याचं.
वाव, फारच सुंदर आहे, बघू शकताय, मस्त.
ही दिल्ली वर्क हेवी मध्ये ब्रायडल लहेंगा.
मस्त.
हा ब्रायडल लहेंगा.
मस्त. काय फॅब्रिक आहे?
ही रॉ सिल्क.
रॉ सिल्क आणि मिरर वर्क वगैरे.
मिरर वर्क, पूर्ण असं दिल्ली वर्क. पूर्ण बॉलिवूड स्टाईलचा लेहंगा. उचले बटन तो.
काय रेंज मध्ये जातात हे?
हे 10 ते 12 पण 15, 10, 12, 15 सगळे वेगवेगळे रेंजचे येणार. हा 15चा आहे. हा पण ब्रायडल. याच्यात पेस्टल कलर पाहिजे तर पेस्टल कलर भेटेल, डार्क शेड कलर पाहिजे तर डार्क शेड कलर भेटेल. हे बघा, लग्नासाठी असं पण कलर खूप सुंदर दिसतं, वाईन, पर्पल, लव्हेंडर.
मस्त. ह्याच्यात पण कलर ऑप्शन असतील ना?
हा. कलर पण भेटतो याच्यामध्ये. आणि हे बघा, हे अशी लाइनिंगची डिझाईन पण असते याच्यात आहे ना, मधले बुट्टीची डिझाईन पाहिजे ती बुट्टी पण भेटेल.
रजवाडी लहेंगा.
हा.
वाव, खूप सुंदर. किती कळ्यांचा आहे?
पूर्ण ही 25 कळी आहे त्याच्यात.
25 कळ्यांचा रजवाडी लहेंगा बघू शकता. आणि काय रेंज मध्ये जातो मग?
हा कमीत कमी आपल्याला रजवाडीच्या स्टार्टिंग 7-8 पासून 20, 25, 30 पर्यंत पण असतो त्याच्यात. भरपूर व्हेरायटी भरपूर आणि कलर पण द्यायचं त्यांना, कलर डिझाईन्स सगळे वेगळे वेगळे व्हेरायटीचे भेटेल तुम्हाला. ब्रायडल मध्ये हँडवर्क असतो, पूर्ण जयपुरी वर्क असतो. आणि ह्याच्यात ब्रायडल मध्ये तुम्हाला कमीत कमी 6-7 ऑप्शन कलर भेटेल ह्याच्यामध्ये.
ओके.
हे त्याचा दुपट्टा नेट मध्ये येणार आणि ब्लाउज पीस आहे ना, पूर्ण असं वेल्वेट मध्ये ब्लाउज पीस येणार हा वाला.
वाव, हेवी आहे एकदम मस्त.
हेवी, पूर्ण हेवी ब्लाउज. पकडा मी.
सुंदर ब्रायडल लहेंगा आहे आणि याच्यामध्ये कलर ऑप्शन पण आहेत. हेवी ब्लाऊज पीस आहे वेल्वेट मध्ये आणि दुपट्टा पण असा हेवी भरगच्च दिलेला आहे.
ये ब्राइडल पेस्टल कलर में लहंगा, इसका आप वन पीस भी बना सकते हो. पूर्ण असं एकदम वन पीसचा लुक याच्यामध्ये येतं. Bridal lehenga, पार्टी वेअर आहे.
party wear piece आहे. ओके, फारच सुंदर, मस्त.
पेस्टल कलर पण भेटेल, डार्क कलर पण भेटेल त्याच्यामध्ये. ही ब्रायडल लहेंगा.
वाव, मस्त, फारच सुंदर.
पूर्ण हँडवर्क आणि जरीचं काम आहे त्याच्यावर.
हम्म, हम्म, हम्म. मस्त. काय रेंज मध्ये जातो हा?
ही 15 पर्यंत.
फक्त 15,000 रुपये मध्ये. 25 ते 30 हजाराचा मार्केट प्राइसचा लहेंगा आरवी क्रिएशन मध्ये फक्त आणि फक्त 15,000 रुपयाला मिळणार आहे.
ब्रायडल लहेंगा. याच्यामध्ये सायडरचे पण येते, ते तुम्हाला 6 ते 7-8 हजारचे दरम्यान भेटेल. सायडर लेहंगा आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर व्हेरायटी बघा. हे बघा, सगळे आता व्हेरायटी दाखवू नाही शकत. त्याच्यात काय आहे तुम्हाला, हे बघा, व्हेरायटी, क्वालिटी सगळे तुम्हाला याच्यात आहे ना, एकच रेट होलसेलची असतं आणि व्हेरायटी तुम्हाला भरपूर बघायला भेटेल. ब्रायडलचे लेहंगे, सायडरचे लेहंगे, त्याच्यात तुम्हाला वन पीस बनायचे तर लेहंग्याचा वन पीस पण बनवू शकतो. सगळे बॉलिवूड स्टाईल, रजवाडी, ब्रायडल, सायडर सगळे लेहंगेचे अवेलेबल तुम्हाला. कलर कलेक्शन सगळे एकदम व्हेरायटी वेगवेगळे भेटेल तुम्हाला. याच्यात pastel colour, dark shade colour, सगळे कलर अवेलेबल भेटेल. लवकर तर लवकर विजिट करा.
मस्त.
आता हे बघा, वेस्टर्न वर्क डिझायनर साडी.
वर्कच्या साड्यांची काय स्टार्टिंग आहे आपल्याकडे?
आपल्याकडे 1500 1700 पासून चांगली व्हेरायटी भेटेल.
फारच सुंदर, मस्त, बघू शकताय.
चांगली डिझायनर साड्या.
डिझायनर साड्यांचं वेगळं सेक्शन आहे यांच्याकडे आणि तुम्हाला 12ही महिने यांच्याकडे अशी गर्दी बघायला मिळणार आहे. सुंदर, मस्त.
हे बघा, डिझायनर साड्यांची सगळे आपल्याला स्टार्टिंग 700 800 पासून 3, 4, 5, 6, 7, 8, 10, 15 जशी पाहिजे तशी क्वालिटी भेटेल तुम्हाला.
ज्यांच्या त्यांच्या बजेटनुसार खरेदी करू
हा, त्याच्यात पेस्टल कलर, डार्क कलर, सगळे कलर अवेलेबल आहे.
शकतो. आणि सगळ्या टाईपच्या या ठिकाणी अशा साड्या आहेत. आता लग्न सराई स्पेशल हे सगळं कलेक्शन आहे.
हा बटर नेटची साडी आहे, प्युअर वेस्टर्न वर्क मध्ये.
वाव, खूपच सुंदर, मस्त.
याच्यात 4 कलर ऑप्शन आहे. ही पण नेट मध्ये. नेटचा पण प्युअर बटर नेट कपडा असतो तो पण. हे असं पूर्ण बॉलिवूड स्टाईलचं डिझाईन्स, वेस्टर्न वर्क मध्ये डिझायनर साडी.
ओके.
हा पण छान आहे, ओनियन कलर आहे. याच्यामध्ये चार कलर आहे.
गर्लिश कलेक्शन आहे सगळं. वाव.
खूप सुंदर साडी.
मस्त. काय रेंजची आहे ही साडी?
ही 7 पर्यंत भेटेल तुम्हाला.
वाव, खूपच सुंदर. तुम्ही इथे बघू शकताय, बॉलिवूड स्टाईल हे सगळं कलेक्शन आहे. डिझायनर साड्यांचं खूप सुंदर कलेक्शन आपल्याला होलसेल प्राइस मध्ये खरेदी करता येणार आहे.
ही बघा, ही नेटची साडी 3.5 पासून स्टार्टिंग आहे. ही एक शेडेड कलर मध्ये येतं. डबल शेडेड कलर असतो. त्याच्यामध्ये पण भरपूर व्हेरायटी बघायला भेटेल तुम्हाला. या लवकर तर लवकर व्हिजिट करा.
खूपच छान.
RV creation, रविवार पेठ, पुणे.
मस्त.